या महाराष्ट्राचे स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांना मनोमन मानाचा मुजरा आणि आपणा सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मंचावर उपस्थित असलेले आणि सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाचे संघ ठाणे या संस्थेची धुरा अनेक कित्येक वर्ष वाहणारे श्री विठ्ठल घाडगे जे आपल्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे मला वाटते विजय तांबे साहेब आलेले नाही आहेत ना. त्याचप्रमाणे निमंत्रित पाहुणे जे आहेत आपल्याकडे <clears throat> Suresh Madhukar Meshram ते पण आलेले नाहीत, ठीक आहे. विजय रघुनाथ सागळे येत आहे, सो अंजली केळकर वगैरे काही कारणास्तव हे आलेले नाही आहेत, तरी पण दुसरे आपले <clears throat> Vitthal घाडगे साहेबांचं झालं. मला आणि रंगमंच म्हणजे व्यासपीठावर उपस्थित असलेली मान्यवर मंडळी, परंतु काही लोकांची नावं घेणं अत्यंत जरुरी आहे आणि ती मी घेणार आहे. शंकर मारुती काळभोर मला वाटते ते आलेले नाहीत. राजू सीताराम पातेरे यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला संपूर्ण त्यांचं मनोगत, आपल्या मंडळाचं मनोगत इथे चांगल्या प्रकारे विशद केलेलं आहे आणि त्याची सगळी आपल्याला हकीकत आपल्याला आता अवगत झालेली आहे असं मला वाटतं. चांगल्या प्रकारे पातेरे साहेबांनी आपले तुम्ही हे केलेलं आहे, धन्यवाद. तसंच वसंतराव लहाने पण आलेले नाहीत मला वाटतं. अनिल विठ्ठल सागळे आहेतच आणि समोर बसलेले आमचे शिंदे साहेब, सुधीर मांढरे साहेब, सुभाजी दळवी साहेब, रमेश आपले सागळे आणि इतर अनेक लोक आहेत. मला इथं आवर्जून अशी नावं घ्यावीशी लागतील कारण आपण आपला इतिहास आपल्याला स्फूर्तिदायक आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपण नेहमी आपले राजकारणातले लोक आणि आपण देखील आणि शाळेत देखील आपण शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवतो, पण तो शिवाजी महाराजांना आता 300पेक्षाही जास्त 350 वर्ष होऊन गेलेले आहे. आता आपण आदर्श कुणाचा निर्माण करायचा, कुणाचा समोर ठेवायचा? तर मला वाटतंय आपल्यापुरत्या संस्थेपुरतं जर म्हणायचं म्हटलं तर आपले जे अध्यक्ष यापूर्वी जे भूतपूर्व अध्यक्ष आता ते हयातही नाही आहेत, परंतु मला आठवतंय सुधीर मांढरेंचे पिताश्री आपले मांढरे दादा यांनी हे मला वाटतं प्रथम सुधागड तालुका रहिवासी सेवा ठाण्याचे अध्यक्ष होते ते, त्याच्यानंतर गोळे सर, त्याच्यानंतर सूर्यकांत देशमुख आणि मला वाटतं हां दगडे साहेब, आपले काळभोर साहेब, खेरटकर साहेब, दुर्गे आणि आता आपल्या आता आता आपल्याला लाभलेले आणि आता आपल्या समवेत बसलेले घाडगे साहेब, ह्या लोकांनी खरोखरच चांगल्या प्रकारची एक कार्य तर केलेलंच आहे, पण त्यांनी चांगला एक आदर्श देखील आपल्याला निर्माण केलेला आहे. आणि त्यामुळे आता जी फळी आहे, म्हणजे मला अजून आठवतंय की सूर्यकांत देशमुख असताना आपण सुधागड तालुक्यामध्ये दौरे बरेच केले, इथे पण कार्यक्रम केले, ते भायखळ्याला सुद्धा माझ्याकडे आले होते, परंतु ती फळी आता आता काळाच्या पडद्याआड गेलेली आहे बरीचशी. परंतु मला फारच आनंद होतो आणि अभिमान वाटतो की आपण दुसरी फळी जी आहे म्हणजे राजू पातेरे असतील, अनिल सागळे असतील, शिंदे असतील, सगळ्यांचीच नाव मला आता माहिती नाही, परंतु ही चांगली फळी आपण निर्माण केलेली आहे आणि हेच आपल्या संस्थेचं कारण काय, एक अशी एक गोष्ट आहे फिजिक्समध्ये एक आहे की पदार्थ जागा व्यापतो, एक पदार्थ बाजूला केल्याशिवाय दुसरा पदार्थ येत नाही. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की जे कार्यकर्ते आहेत, जे अध्यक्ष आहेत आणि ते त्यांनी ती जागा कायम ठेवून तेच बाजूला सरूनच आपल्याला दुसरे येणार आहेत. कार्याने ते येणार आहेत आणि आपल्या जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांनीसुद्धा समजून उमजून आपल्याला जागा करून दिली पाहिजे, नव्या पिढीला त्याचा त्यांनी दिले पाहिजे. आणि नव्या पिढीचं मग कर्तव्य असेल की बाबा ही जर तुमचा इतिहास आहे, हे जे चांगले काम करणारे आहेत ह्या लोकांचा आदर्श ठेवून आपल्याला ही आपली संस्था पुढे ठेवायची आहे. सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे, मला वाटतं 1993पासून मी त्याचा साक्षीदार आहे. चांगल्या प्रकारे कार्य करतायत आणि हे बरेचसे हे लोक आता काही नाही आहेत, पण बरेचसे घाडगे साहेब असतील, खेरडकर असतील, दत्तात्रय काळभोर असतील, दुर्गे, सूर्यकांत देशमुख, लखिमले वगैरे हे लोक आम्ही चांगल्या प्रकारे तिकडे कार्य करायचो, बक्षीस समारंभ करायचो, ते आमच्या आणि त्याचं होतं. तर हा मला सांगायचा मुद्दा असा आहे की आता आपल्याकडे मंडळं आहेत ना, ते उदंड झालेली आहेत, जागोजागी सगळे सगळे म्हणजे मागे चर्चा झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कसं काय बाबा हे करता नाही, साधर्म्य साधता येईल, कोऑपरेटिव्ह होणं होतं नाही, हे आपण बघितलं पाहिजे. कारण आपली ताकद ह्या मंडळांमुळे विभागली पण जाते आणि अर्थात कार्य पण होतं आहे, नो डाऊट, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. मग ते डोंबिवलीला असू दे, कल्याण असू दे, आणखीन कुठल्या कुठल्या गावात असू दे, ठाणे आणि मुंबईचे ते जुनेच आहेत. तर ह्या लोकांमध्ये आपल्याला कसं काय करता नाही, त्यांच्याशी पण मी चर्चा केली की फेडरेशन वगैरे करतो, ह्याच्यात आपल्याला पण स्वतः मला वाटतंय आपली काही गोष्टी आपल्याला एकत्रित करायला पाहिजेत. उदाहरणार्थ आता पात्रेंनी हे घेतलं, ST स्टँडचं घेतलं, ह्या सगळ्याच गोष्टी आपण ठाणा मुंबई आहे, काही काही गोष्टी आपण घेऊ शकत नाही. त्या गोष्टी जसं त्यांनी सूचित केलं की ह्याची टोचणी आपण आपल्या राजकीय पुढाऱ्यांना लावली पाहिजे, कारण त्यांनी आपली आपण मतं देऊन त्यांना निवडून आलेत, काही त्यांचं काम काय आहे, त्यांची ड्युटी आहे, त्यांनी ते केलं पाहिजे. परंतु आपण त्यांना सारखं टोचत राहिलं पाहिजे, त्यांच्या मागं लागलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. कारण ते मी पाहिलं आणि आताचं राजकारण म्हटलं तर त्याच्यापेक्षा न बोलण्यानंच आपल्याला बरं असं मला वाटतंय. त्याच्यामध्ये आपण जाऊया नाही, आपलं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्येच आपण हे झालं पाहिजे. आजचा दिवस आहे ना, तो मला ज्ञानेश्वर माऊलींचं एक ओवी आठवली. आज सोनियाचा दिनू, सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घणू. सोनियाचा दिनू अशासाठी आहे की आमची या संस्थेने 1901 मे 1975ला ज्या त्या संस्थेची स्थापना झाली त्याचं हे वर्षशताब्दी वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, म्हणून आजचा दिवस सोन्याचा दिवस आहे आणि आज सोन्याचा दिनू आहे. आणि सोन्याचा घणू अशासाठी की आजची ही जी पिढी येणार आहे ते आपल्याकडे इथे आलेले आहेत, ते एक आकाशातले एक प्रकारचे ढगच आहेत आणि त्याने ही जी आमची सुवर्ण पर्यंत आम्ही जी मजल मारलेली आहे त्याच्या पुढच्या हे जे आम्ही पीक तयार केलेलं आहे, एक धान्याचे साताची शेतीच निर्माण केलेली आहे. तर ह्या जो घणू आहे, हे जे ढग आहेत पावसाळी, यांनी पाऊस पडला पाहिजे. मगाशी पात्रे साहेबांनी चांगला एक उल्लेख केला की लोकांना आपण बक्षीस देतो, काही काही वर्गणी देतात ना, त्याचा अपवाद आहेत, परंतु मला मुंबईला पण आता माझी तुझा मुलं अगदी सहावी सातवीपासून बक्षिसं घेतलेली आहेत, त्यांचे फोटो माझ्याकडे आहेत. परंतु ती माझी पण मुलं आता ते अमेरिकेला गेलेली आहेत, ते इकडे काय बघतच नाहीत. तर आम्हालाच लोकलज्जेस्तव काय काय ठिकाणी इकडे जाऊन बाबा फुल ना फुलाची पाकळी आमच्या हे जे मंडळ आहेत त्या देव समजून आम्ही त्यांना अर्पण करायचे असते. भले आम्हाला एखादी दुर्वा असेल, एखादी पाकळी असेल, ते आम्हाला देण्याचं वाटतं, परंतु त्यांच्या मागे आपल्याला लागलं पाहिजे. मला अजून आठवते, सूर्यकांत देशमुखांचा मुलगा त्यावेळी मला वाटतं 1995ला वगैरे MBBS करून MS करायला अमेरिकेला गेला. तेव्हा ते म्हणाले होते, मी त्याला तिथे ठेवणार नाही, इथे आणेन आणि एक दिवस जांभूळ पडायला जाईल. परंतु आज परिस्थिती आहे का? म्हणजे हे मी उदाहरण सांगितलं, त्यांच्यावर टीका करत नाही. माझा पण मुलगा, मला पण वाटलं हा अमेरिकेला गेला ना की काहीतरी आपलं पांग फेडेल, म्हणजे आपल्या संस्थेचं पांग फेडेल, आपल्या तालुक्याचा पांग फेडेल, आपला मातृ नाही होते तिकडेच जातात, तिकडेच राहतात. परंतु त्यांच्या मागे लागलं ना, आपल्या माझ्यासारखे वडील आहेत, सूर्यकांत देशमुख इथे पण आहेत, आता काय कायचे वडील आहेत अमेरिकेला गेलेले आहेत ना, त्यांचे पण आपल्याला त्यांची एक लाज बाळगली पाहिजे, आपण त्यांच्या मागे लागलं पाहिजे आणि आपण त्यांच्याकडून पैसा, आणि त्यांनी जर पैसा नाही दिला तर तो आपण आपल्या खिशातून दिलं पाहिजे, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण नुसते वाऱ्यावरची वरात नको, आपण त्यांच्या नावाने नाही ना आता मी काय करू, तो मुलगा तिथे गेला, माझं काय झालं. आणि आता परिस्थिती बऱ्याच लोकांची चांगल्यापैकी आहे, त्यामुळे आपण जर आपल्या खिशाला आणि आपल्या खिशाला चाट देतो असं मी कधीच म्हणणार नाही. की हे आपण आहे ना, आपली मायभूमी आहे. मला अजून सावरकरांची एक थोडीशी एक ओळ आहे, तुझं साठी मरण ते जनन, तुझं साठी म्हणजे मातृभूमीसाठी, तुझं साठी मरण ते जनन, तुझं विन जनन तेच मरण. सावरकर म्हणजे किती जाज्वल्य राजा देशभक्त होतोय आणि त्यांच्यासाठी तेवढी भक्ती तर आपण आणि तेवढी ईर्ष्या आणि तेवढी जोम आपण दाखवू शकणार नाही, पण तेवढा एक आपण थोडासा प्रयत्न करायला पाहिजे. आता ही जननी म्हणजे कुठली? बाबा भारतभूमी आहे. पण आता भारतभूमीची आपण सगळी सेवा करतो, पण अल्टिमेटली तुम्ही तुमच्या कुटुंबापासून सुरुवात करा, आईवडिलांपासून सुरुवात केलात, घरापासून सुरुवात केली, गावापासून सुरुवात केली, तालुका आहे, जिल्हा आहे, राष्ट्र आहे, म्हणजे ही जी मातृभूमी आहे, मग तिचं पांग आपण कसे पेडणार आहोत? तर आपली ही जी पिढी आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला हे केलं पाहिजे. आपण जे लोक आहोत, शिकले सवरलेले आहोत किंवा आपल्याला आदर्श घालून दिलेले आहेत. मला अजूनही आठवतात इथले, मगाशी तर इथले ठाण्यांची तर नावं घेतलीच, मांढरे दादांचं घेतलं, सूर्यकांत घेतलं. आमच्याकडे आम्ही त्या पिढीत वाढलेलो आहोत. काळेवाडीमध्ये आपला तेव्हा राजकीय म्हणजे आपल्या पुढारी लोकांचा आणि मार्गदर्शक, तेव्हा पुढारी बिडारी हा शब्द काय नव्हता, मार्गदर्शक काय नव्हता, लोकं होती मोठ्यांना ते आमच्या मांढरे असतील, घाडगे मास्तर, दगडू घाडगे, त्यांचं आवर्जून नाव घेईल मी, म्हणजे तो <laughs> झुंजार योद्धाच होते ते. तर तुम्हाला कदाचित काय काय लोकांना माहीत नसेल, परंतु आज मला वाटतं की त्या समजा आपला इतिहास कधी आपण विसरून चालणार नाही. इतिहासाकडे मागे वळून पाहून भूतकाळ वर्तमानकाळाकडे बघून आपल्याला भविष्यकाळात जायचं आहे. तर मला अजून आठवतं, विष्णू वाघमारे, <clears throat> Dagdu घाडगे, पडवळ मास्तर, हां देशमुख वाघमाऱ्यांचं घेतलं ना ते, म्हणजे असे ते किती काय त्यांच्याबरोबर आम्ही तिथे ते काळेवाडीमध्ये जायचो तेव्हा त्यांचं काय जास्त असं विस्तृत होतं विद्यार्थ्यांना परंतु त्यांचं शेतकरी मित्रमंडळ नावाची संस्था त्यांनी काढलेली होती आणि त्याच्या त्या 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 माध्यमातून ते कुठलं गावाला घर आग लागली, कुणाचं लग्नामध्ये काही विघ्न आलं, संसार नीट चालत नसतील, त्या ह्या गोष्टी ते करायचे. त्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत आणि त्या गोष्टींचा एक आमच्यावर एक पगडा उठलेला आहे, त्या इतिहास आम्हाला स्मरतो आणि त्याचसाठी आम्ही अजूनपर्यंत ह्या इकडे ह्याच्याकडे लक्ष देतो. तर अजून मला काय जास्त काय बोलायचं नाही, कारण आता विद्यार्थी इथे जमलेले आहेत. परंतु विद्यार्थ्यांना मला हेच सांगता येईल की जी सावरकरांची जी मी मगाशी कविता म्हणालो, तुझं साठी मरण ते जनना, म्हणजे सुधागड तालुक्याशी तो आपण मरण नाही करायचं, पण आपल्याला जास्तीत जास्त कष्ट करायचे आहेत. आपल्याला जे काही धन प्राप्त होत असेल ह्याच्यामुळे, म्हणजे आपण ह्या उत्साह आपण त्यांना प्रोत्साहन देतोय, त्या प्रोत्साहनामुळेच तुम्हाला हे होतं ते. तर त्या आपल्या ह्या मायभूमीची, ह्या कार्याची, ह्या संघटनेची आठवण आपण प्रत्येकाने ठेवलीच पाहिजे आणि न ठेवली तर बाकी आपल्यासारखे कृतज्ञ तुम्हीच असाल असं मला वाटतंय. म्हणून त्या विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करेल. आता म्हणजे तुम्ही एक ओझं नका ठेवू, एक शाळेतला पाठ म्हणून ठेवा, उगाचच्या उगाच डोक्यावर ओझं घेऊन करा तुम्हाला अजून, कारण आताचा नाही म्हटलं तरी जीवनकला फार मोठा आहे. आज आम्ही सर्व्हिस केली आणि आता जे मागे आपण मागे सर्व्हिस करून आता जवळजवळ काही ते लोक, पण आता जे सर्व्हिस करतात त्यांना 12-12 तास जीवनकला अशी तोंड द्यावा लागतो. नंतर त्यांची मुलं असतात, नंतर इतर अनेक हे असतात, त्यामुळे त्यांना एवढा हे होत नाही. तरी पण त्यांनी ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायला पाहिजे. सुधागड तालुका ही आपल्या मातृभूमी आहे, आपली कर्मभूमी आहे आणि ह्या कर्मभूमीसाठी, या मातृभूमीसाठी आपण तन मन धन अर्पून काम केलंच पाहिजे. आपण आपल्या जो काही एक आपण म्हणतो ना, एक असं काय ते आपल्या वेदामध्ये सांगितलेलं आहे की तुमची जी संपत्ती असेल त्यातले 4 हिस्से करा आणि ते 3 हिस्से तर मी सांगत नाही, पण एक चौथा हिस्सा आहे तो आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या लोकांच्या उन्नतीसाठी आपण खर्च केलाच पाहिजे आणि ही आठवण सतत आपण ठेवली पाहिजे, तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार ठरू आणि तरच सावरकरांच्या ह्या ज्या काय आपण ओळी वगैरे करतो आणि राष्ट्रपती गर्जा महाराष्ट्रामध्ये आपण जे सारखी जी राष्ट्रगीत आपण म्हणतो, त्या राष्ट्रगीताची, त्या धर्मवीरांची, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आपण जाण ठेवली, आपण त्यांचं स्मरण केलं असं होईल. आणि ही गोष्ट आपण लक्षात ठेवलीच पाहिजे आणि या सरकारचं स्मरण केलंच पाहिजे आणि आपल्या सुधागड तालुक्याच्या उन्नतीसाठी आपल्या तन मन धन अर्पण केलंच पाहिजे असं पुन्हा पुन्हा सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.